एवढं भारी वाटतोय ना, फक्त थोडा वेळ, फक्त थोडा वेळ, पण जो हा नजारा दिसतोय ना खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. दम एवढा लागला की तुम्हाला आवाजावरून समजेल. सूर्योदय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. आता सध्या आपण आहोत तुंग किल्ल्याच्या पायथ्याशी आहे, त्या बाजूला मंदिर वगैरे आहे. आणि गोष्ट अशी झालेली आहे की आम्ही आलो लवकर, आम्ही विचार केला की थोडा थांबू नंतर जाऊया, पण ऑलरेडी खूप जण गेलेले आहेत वरती. मग विचार केला की आपण अर्ध्या तासात वरती जाऊ पटापट आणि सकाळचा सूर्योदय कॅप्चर करू, कारण आत्ता जे भारी दिसतंय ना म्हणजे व्ह्यू, तुम्हाला काय माहिती इथून दिसत असेल का नाही. मी तुम्हाला थोडं पुढे जाऊन दाखवायचा प्रयत्न करतो. सध्या थोडं काम चालू आहे याचं, तर त्याच्या बाजूनीच ही वाट आहे. इथं बोर्ड वगैरे लावले आहेत त्याचं, आणि त्याच्या साईडनीच हे बघा इकडं बघसाल तुम्ही तर इथं थोडं काम चालू आहे त्याचं, आणि त्याच्याच साईडने इथून चांगली अशी वाट केलेली आहे. इथं आपल्याला काही विरघळी बघायला मिळतात, त्याबद्दलची इथं माहिती दिलेली आहे. पायऱ्या संपल्यानंतर ना इथून थोडीशी खडतर वाट चालू होते, पण मजा येते. आणि इथून बाजूनी तुम्ही व्ह्यू बघा मित्रांनो, थोडं वरती पोचू द्या, मस्तपैकी एक ड्रोन शॉट घ्यायचा आहे. इथून परत आपल्याला पायऱ्या लागल्यात. एवढं भारी वाटतोय ना, फक्त थोडा वेळ, फक्त थोडा वेळ. हे बघा समोरच पावना लेक, इथे चपेटदान मारुतीची मूर्ती आहे. हा जो सूर्योदय दिसतो आपल्याला खूपच भारी. इथं काहीतरी एक छोटी गुहासारखी वाटते, प्रॉपर अंधार आहे आणि इथून खाली उतार आहे, त्याच्यामुळे नीट समजत नाहीये.
इथं छोटीशी गुहा आहे. आधी I think कोणीतरी थोडी आग वगैरे पेटवली असेल. सूर्योदय असा मस्तपैकी वरती येतोय, वरती जायचं आहे, त्यासाठी धडपड चालली, पण 10 ते 15 मिनिटात आपण गुहेजवळ पोहोचलो आहे. विश्रांती घ्यायची आहे, पण थोडं वाटतं स्ट्रेच करूया. जो आपल्याला नजारा भेटणार आहे सकाळचा तो भारी असणार आहे, त्याच्यामुळे सगळं चाललं आहे. ठीक आहे, जरा 2 मिनटं विश्रांती घेतो. अवघ्या 20 ते 25 मिनटात आपण त्या दरवाजाजवळ पोहोचलेलो आहोत. भारी वाटतंय.
नवीन ट्रेकरसाठी भाई हार्ड आहे.
हां, ही माहिती तुम्हाला मी थोड्या वेळाने देतो.
दम लागलाय ना, दम लागलाय.
दम लागलाय, त्याच्यानंतर अजून थोडं स्ट्रेच करून वरती जायचं आहे, कारण हा तुम्ही माझ्या मागे नजारा बघत असाल, थोडा फ्लॅश आहे त्याच्यामुळं एवढं भारी नाही वाटणार, बट जे तुम्हाला मी दाखवीन थोडं आणि ते बघा. इथून थोडा हार्ड पॅच आहे. पहिला दरवाजा खाली आहे, त्याच्यानंतर आपण वरती आल्यानंतर लगेच आपल्याला इथं जीबी रचनेचे हनुमान द्वार तुम्हाला दाखवतो. हे तुम्ही थोडा पॉज करून वाचू शकता. आणि याच्याच बाजूला हा इथं दरवाजा आहे, तो पण चांगल्या अवस्थेत आहे, अजून भक्कम आहे. इथं देवडे आहे, इथे देखील आहे एक. आणि मित्रांनो, हा तो नजारा ज्यासाठी केला होता अट्टहास, स्ट्रेच करून आपण पोचलोय त्या ठिकाणी. अजून तिकडे जायचं आहे, पण जो हा नजारा दिसतोय ना, खूप म्हणजे खूप भारी वाटतंय. गड आपण एक्सप्लोअर करूया, गडावर काय काय आहे काय काय नाही ते जाणून घेऊया. इथं मोठं पाण्याचं टाकं आहे. दम एवढा लागला की तुम्हाला आवाजावरून समजेल, पण त्याच्या मागचा हे दिसणारे सूर्योदय खूप आणि खूप प्रचलित करते, म्हणजे खूप भारी दिसतंय. काय तो सीन. अवघ्या थोडंसंच पायऱ्या राहिल्यात. हाच तो भगवा आणि हा तो सूर्योदय. गडावरून सूर्यनारायणाने एवढं भारी दर्शन दिलं की सगळा थकवास दूर झाला.
महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या डोंगर रांगेत वैशिष्ट्यपूर्ण प्रदेशापैकी एक प्रदेश म्हणजे पवन मावळ. याच पवन मावळामध्ये वसलेला तुंग. तुंग या किल्ल्यास कठीणगड असंही म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी पवन मावळातील हालचालीवर व बोरघाट या व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी तुंग किल्ल्याचा उपयोग होत असे. आज याच तुंग किल्ल्याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. वैभवशाली परंपरा असलेला हा किल्ला दाट रक्षक दुर्ग म्हणून ओळखला जातो. तुंग किल्ला शंकूच्या आकाराचा असून डोंगराच्या काठावर अतिशय रुंद वाटेने उंच चढण आहे. अंडाकृती आकार, जाड भिंती, असंख्य बुरुज आणि खडकाळ जिना अनेक फूट खाली पाण्याच्या साठ्याकडे घेऊन जातो. गडाच्या माथ्यावरून लोहगड, विसापूर, तिकोना आणि कोरीगड हे किल्ले स्पष्ट दिसतात. ह्यावेळेस आपण ड्रोनच्या माध्यमातून गडावरील काही ठिकाणे बघूया. 400 मीटर चढाई केल्यानंतर एक प्राचीन प्रवेशद्वार दिसतं. ते गोमुखी पद्धतीचे प्रवेशद्वार म्हणजेच गणेश दरवाजा. गणेश दरवाजाच्या आत प्रवेश केल्यानंतर हनुमान दरवाजा दिसतो. या दरवाजाजवळ हनुमान यांची मूर्ती कोरलेली दिसते. तसेच दरवाजाजवळ सैनिकांसाठी राहण्यासाठी देवडी आहे. दरवाजातून आत गेल्यानंतर एक छोटासा तलाव पाहायला मिळतो. पूर्वीच्या काळी या तलावातील पाणी पिण्यासाठी वापरले जात होते. तलावाच्या बाजूलाच आपल्याला एक गणेश मंदिर बघायला मिळते. गडावर एक इमारत होती. ती इमारत म्हणजेच सदर. सध्या ती भग्न अवस्थेत आहे, त्यामुळे आपल्याला काही समजून येत नाही. पूर्वीच्या काळी गुप्त खलबत या इमारतीत होत असावी. बालेकिल्ल्यावरती हे तुंगी देवीचे मंदिर आहे. इथे पाण्याचं छोटंसं टाकं आहे. सध्या याच्यावर पाणी नाही आहे, पण इथून जो नजारा दिसतोय खूप भारी आहे. इथे मंदिर आहे आपल्या उजव्या साईडला, म्हणजे तिकडं तुम्हाला दिसत असेल तर लोहगड आणि विसापूर इथं मंदिर आहे. ठीक आहे, श्री गणेश मंदिर आहे. आणि त्याच्याच बाजूला इथे पाण्याचं भलं मोठं तळ आहे, कचेरीचे जोते ही अशी जागा आहे. हा आजूबाजूचा परिसर बघून ना असं वाटतं की इथं म्हणजे काही ना काही असावं पूर्वीच्या काळातलं. पूर्वीच्या काळी इथं नक्की काय असेल असा अंदाज आपण प्रॉपर दर्शवू शकत नाही. बाजूला त्याची तटबंदी थोडी वगैरे चांगल्या प्रकारे अजूनही पण शाबूत आहे. ही जी अशी सरळ वाट जाते ना ती एका बुरुजाकडे जाते. तुम्हाला मी दाखवतो, चला. एका बुरुजावर नेते अशी साईड साईडने. त्या साईडला एक बुरुज आहे, तिकडे आपल्याला विसापूर आणि लोहगड दृष्टिक्षेपात येत आहेत. आणि हा आपला तुंग किल्ला. ह्या दरवाजापासून आपल्याला वरती येताना वरच्या दरवाजापर्यंत जाताना थोडी ही वाट चांगली नाही आहे, तर काळजी घ्या. पावसाळ्यात वगैरे ट्रेक करसाल तर जास्त काही नाही, बस पाणी पडताना किंवा आपल्याला कुठं कळणार नाही दगड कुठे आहे, आणि जर शेवाळ वगैरे झालं तर थोडं भीतीदायक आहे, बाकी काही नाही. आणि पहिली गोष्ट की गुगलला वगैरे बघसा तर गुगलला लिहिलेलं आहे की सोप्या श्रेणीचं आहे. ठीक आहे, भले सोप्या श्रेणीचं आहे, पण काही काही ठिकाणी अवघड पॅच आहेत.
तर नौखा ट्रेकर आला तर त्याला ते वाटणारच. हे आता का सांगतोय की मी त्यांच्या दृष्टिकोनाने विचार करून सांगतोय. आता आपण भैरवगड किंवा बाकीचे गडकिल्ले केलेलेच आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काय एवढं वाटलं नाही. बस तो दम लागला, ते खूप टायमानंतर ट्रेकला निघालो त्याच्यामुळे. त्याचा दरवाजा पण अजून बघा चांगल्या प्रकारे. दरवाजाच्या बाजूलाच एक मावळा आहे. इथं आल्यानंतर ना <clears throat> आपल्याला एक पार्किंगची पावती दिली जाते, ही अशा प्रकारची. आम्ही सकाळी लवकर आलेलो त्याच्यामुळं आम्ही काय थांबलो नाही इथं, आणि तेव्हा सकाळी कोण नव्हतं त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट गेलो. आणि आत्ता म्हणजे टू व्हीलरचे पर बाईकचे 20 रुपये, फोर व्हीलर असेल तर 50 रुपये आणि बसचे 100 रुपये.
मी गडपाल आहे, गुरूनाथ शेडगे आहे. इथं आपण राहण्याची वगैरे जेवणाची वगैरे पण सुविधा करतो. किल्ला बंद चालू सगळं मीच बघतो. किल्ला संध्याकाळी 5-5:30ला किल्ला बंद करतो. सकाळी 6-6:30ला चालू होतो किल्ला. जर तुम्हाला राहण्याची वगैरे सुविधा पण असेल तर आपण सगळं सोय करू शकतोय.
तर मी दादांचा नंबर तुम्हाला देतो तिकडे डिस्क्रिप्शनमध्ये. तुम्हाला यायचं असेल तर दादाशी कॉन्टॅक्ट करा. जर तुम्हाला स्टे करायचं असेल इथं आणि सकाळी सकाळी तुम्हाला वरती जायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. किल्ल्यावरती यायचं असेल आणि तुम्ही प्लॅन करताय स्टेचा किंवा जेवणाची सोय करायची असेल तुमच्यासाठी, त्यानंतर किल्ला चालू आहे का बंद आहे त्यासाठी मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्या दादाचा नंबर दिलेला आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा. तो तुम्हाला सांगेल की किल्ला चालू आहे का बंद आहे, की तुम्हाला राहायची सोय करून देईल, तो जेवणाची सोय करून देईल. तर मंडळी आपण गड उतरवून खाली आलो आहे. आता आपण परतीच्या वाटेकडे निघूया. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यानंतर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Fearless.